मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये जो स्क्रीनवर चेहरा पाहताय, ती रील्स पाहत असताना तुम्ही अनेकदा या मुलीला पाहिलं असेल. हीच ती नाव आहे aanvi kamdar. ती 27 वर्षाची होती. अन्वी डिजिटल क्रिएटर म्हणून ओळखली जायची, मात्र पेशाने ती CA देखील होती. इंस्टाग्रामवर तिचे 2 लाखाहून जास्त अधिक सबस्क्रायबर देखील होते. The ग्लोकर जर्नल नावाचं तिचं इंस्टाग्रामवरती अकाउंट देखील आहे. ती या अकाउंटवरती ट्रॅव्हल्स आणि लाईफस्टाईल संदर्भात व्हिडिओ पोस्ट करायची. हळूहळू तिची ओळख देखील झाली होती. देशात परदेशात फिरून वेगवेगळे व्हिडिओ करून ती आपल्या अकाउंटवर पोस्ट करत होती. पावसाळ्यात आनंद लुटण्यासाठी नुकतीच ती माणगावच्या कुंभे धबधब्यावर गेली होती. आपल्या 6 ते 7 मित्रासोबत गेली होती आणि तिथेच मात्र तिच्यासोबत भयंकर असं घडलं. आपल्या मित्रमैत्रिणीसह अन्वी 16 जुलैला माणगावमध्ये गेली. सकाळी लवकर उठून त्यांनी कुंभे धबधब्यावर जायचं ठरवलं. सकाळी 9 ते 10च्या दरम्यान अन्वी धबधब्यावर पोचली देखील. यावेळी मुसळधार पाऊस देखील सुरू होता. धबधब्यानजीक एका कड्यावर अन्वी जाण्याचा प्रयत्न करत होती. दाट धुकं, निसरडा रस्ता अन चालताना मात्र अन्वीचा तोल गेला आणि अन्वी जवळपास 300 फूट खोल दरीत कोसळली. पुढे काय घडलं असेल ही कल्पना देखील करवत नाही. एवढ्या खोल दरीत कोसळून अन्वी जिवंत असेल का, हा प्रश्न तिच्यासोबत मित्रांना देखील सतावत होता. काही वेळातच अन्वीला वाचवण्यासाठी कालाड रेस्क्यू टीम तिथे दाखल झाली. अन्वीचा शोध सुरू झाला. ती जिवंत होती. रेस्क्यू टीमच्या हाकेला तिने हुंकारा देखील दिला. या रेस्क्यू टीमने आपल्या जीवाची बाजी लावून अन्वीला वाचवण्यासाठी प्रयत्न देखील केले. जवळपास 150 फूट अन्वीला उचलून चालत आणण्यात आलं. नंतर तिला स्ट्रेचरवर ठेवून दरीतून वर खेचण्यात आलं. अन्वीला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीमनं युद्धपातळीवर काम सुरू केलं आणि आपला देखील जीव पणाला लावला. अन्वीला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान अन्वीची प्राणज्योत मालवली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.